मित्रांनो, सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ. कसे आहात? बीड प्रकरणावरून जातीचं राजकारण केलं जात आहे, मनाला वेदना होतात. बीड प्रकरणावरून घाणेरडं राजकारण सुरू आहे, वेदना होतात. एकमेकांची जात काढायची गरज नाही, कारण शेवटी नराधम हा नराधम असतो आणि गुन्हेगाराला जात नसते अशी नेहमी आपण चर्चा ऐकलेली आहे. पण गुन्हेगारच इतक्या वाईट प्रवृत्तीचा आहे, जसं पक्ष बदलता येतं तसं जात बदलता आली असती तर कमीत कमी या अशा गुन्हेगार वृत्तीच्या लोकांनी शेकडो जातीचे मुखवटे सुद्धा बदलले असते, हे वेगळं सांगायची गरज नाही. पण हे मंत्री महोदयांच्या आशीर्वादानं झालंय. आज सरपंचाची ज्या पद्धतीनं मस्साजोगच्या म्हणजे निर्घृण हत्या झाली याच्यावर चर्चा म्हणजे करूच वाटत नाही. परंतु मगाशी मी काही माध्यमांवर बातमी पाहिली, कशा पद्धतीनं मारलं गेलं आणि सुरेश धस साहेब ज्या पद्धतीनं मनातून लढतायत त्याच्यातून एक गोष्ट लक्षात आली की छोटी गोष्ट नसताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री चकार शब्द काढायला तयार नाहीत, उपमुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत आणि ज्या पक्षाचे मंत्री आहेत धनंजय मुंडे साहेब, त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार इतकं निर्भीड बोलणारे गप्प का आहे? लोकांनी प्रश्न विचारला तर त्यांचं आजचं स्टेटमेंट आहे, तुम्ही मला मतदान केलं म्हणजे काय विकत घेतलं का? मी तुमचा काय घरगडी म्हणून काम करू का? मग एवढा राग जर त्या प्रश्न विचारणाऱ्या लोकांवर त्यांचा व्यक्त होत असेल तर त्या मस्साजोगच्या सरपंचाच्या मुलाची, मुलीची किंवा बायकोची काहीच काळजी किंवा त्यांच्या प्रती काही सद्भावना दादांच्या मनात नसतील. आणि आज जो प्रकार किंवा जी बैठक घडली, आज धनंजय मुंडे साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे दादांच्या बंगल्यावर भेटले, एक तास चर्चा झाली. महाराष्ट्रामध्ये याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. दादांच्या राईट किंवा लेफ्ट हँडनी आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या माध्यमातून व्हिडिओ कॉल करून निर्घृण हत्या केली, अमानुष पद्धतीनं मारलं. पंधरा वीस हत्यारं आठ लोकांकडून एका व्यक्तीला मारायला त्या ठिकाणी वापरली गेली, याचे पुरावे आणि त्या व्हिडिओ कॉल संदर्भातली ती व्हिडिओ आज एव्हिडन्स म्हणून माननीय न्यायालयासमोर सीआयडीने सुपूर्द केली किंवा तो सगळा लेखाजोखा मांडला.
काय वाटलं असेल त्या व्यक्तीला ज्यांनी ते सगळं सहन केलं. म्हणजे मी आत्ता ते सांगू शकत नाही काय काय झालं किंवा काय काय केलं. मी सकाळी युट्यूबला जी व्हिडिओ टाकली किंवा ज्याच्यावर बोललो ते खरंच भयानक आहे. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी दोन्हीही महाराष्ट्रासमोर पत्रकार परिषद घेऊन या परिस्थितीमध्ये काय घडतंय ते सगळं मांडलं गेलं पाहिजे. म्हणजे बदलापूर प्रकरण असेल, याच्या अगोदरची जी काही मायनर केस आहेत त्या प्रकरणात सुद्धा ज्या पद्धतीनं सरकार गप्प होतं, कारण त्यांच्या विचारधारेच्या नाळेने जोडलेली माणसं होती. या प्रकरणामध्ये या लोकांसाठी उभा महाराष्ट्र देशमुखांच्या पाठीशी आहे आणि त्याला काही तथाकथित लोक जातीचा आधार देतात. खरं तर बीडच्या वाल्मिक कराडवर जी अटक झाली किंवा इतरांना अटक केली, त्याच कराडनी इतर ओबीसींवर सुद्धा त्या ठिकाणी पोरांना देशोधडीला लावलेला आहे, अन्याय केलेला आहे. ओबीसी नेत्यांनी जास्त पत्रकार परिषद घेऊन शानपणा करू नये. जर तुम्ही ओबीसी असाल तर आपल्यासहित सगळे तेच आहेत. आपण गुन्हेगारांचं समर्थन करतोय का याची थोडी तरी जरा बाळगा. आणि दुसरी गोष्ट, सरकारची सुपारी घेतलेले काही सुपारी फंटर म्हणूया, त्यांना फक्त वाद लावायचा आहे जाती जातीमध्ये आणि स्वतःला फक्त मीडिया ट्रायल करायचे, स्वतःचे चेहरे दिसले पाहिजे यासाठी प्रयत्न करतायत. हा शुद्ध खोटारडेपणा आहे, हे सुद्धा विसरायची गरज नाही, लक्षात असू द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, या आणि अशा सगळ्या प्रकरणामध्ये जर प्रकरण गंभीर असेल आणि गंभीर वाटत असेल तर राज्याचे मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री आणि इतर मायबाप सरकारने या विषयावर का काही बोलत नाहीत? का सगळ्यांचे एकमेकांमध्ये लागेबंदी आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत, नेतृत्वाचे संबंध आहेत, कार्यकर्ता नेत्याचे संबंध आहेत किंवा सरकार आणि मंत्रिपदाचे संबंध आहेत? या सगळ्या गोंधळामध्ये सगळ्यांना देशोधडीला लावणार हा काय चमत्कार आहे? म्हणजे सगळ्यात वाईट गोष्ट आणि सगळ्यात गंभीर गोष्ट याची आहे, ज्याची कल्पना तुम्ही करणार नाही आणि करावीशी सुद्धा वाटत नाही, की माध्यमांच्या काही पत्रकारांच्या जवळच्या लोकांनी धनंजय मुंडेंची आणि अजितदादांची आज बैठक झाली. आज महाराष्ट्रामध्ये अर्थात मुंबईमध्ये दोन घटना घडलेल्या आहेत आणि ज्या घटना आहेत त्या दोन्हीही मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामाच दिला पाहिजे किंवा घेतला गेला पाहिजे या संदर्भातल्या आहेत. त्यातली पहिली घटना मला तुम्हाला सांगायची आहे.
ज्यावेळेस मुंडेंची पवारांची भेट झाली त्यावेळेस बातम्या प्रसिद्ध झाल्या, माध्यमांनी ती सगळी क्षरचित्र टिपली, कारण त्याशिवाय महाराष्ट्राला कळालं नसतं ही लोक भेटलेली आहेत म्हणून. आणि काही अंतर्गत त्यांच्या लोकांकडून बाहेर माहिती कळाली, त्याच्यावर अजितदादांचं असं म्हणणं आहे, जे अजितदादा मुंडे प्रकरणाबद्दल चकार शब्द काढायला तयार नाहीत, त्यांचं असं म्हणणं आहे म्हणे की कुठलाही पुरावा नसल्यामुळे, एव्हिडन्स नसल्यामुळे या सगळ्या प्रकरणा पुराव्याशिवाय मंत्री मध्ये बसत नाही किंवा दादांना ते करायचं नाही, पुरावा येऊ पुरावा येऊ द्या मग आपण बघूया राजीनामाचं. म्हणजे एवढ्या वर्ष मुंडे साहेब आणि कराड आणि त्यांची लोक जी दादागिरी बीडमध्ये करत होती, जे गोळा करत होते सगळं त्यासाठीच होतं का, याचा सुद्धा दादा असं कसं काय म्हणू शकतात? दादा असं कसं काय?